इयत्ता आठवीच्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला हा लेसन स्टार्ट केला होता ज्याचं नाव आहे इकोसिस्टीम. एटीन्थ लेसन आहे आपला. इकोसिस्टीमच्या बाबतीत आपण बेसिक कन्सेप्ट जाणून घेतल्या होत्या आणि आज आपण बघणार आहोत इकोसिस्टीम आणि त्याचे टाईप्स. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्या टाईप्सच्या बाबतीत अतिशय व्यवस्थित समजणार आहे. आपण लाईन बाय लाईन जाणार आहोत. चला या व्हिडिओला सुरुवात करूया. First paragraph. Many types of ecosystems are found in biosphere. Their specific functions continue according to their environment. Though these ecosystems look independent and differently, they are linked to each other directly or indirectly. Therefore, we cannot separate these small ecosystems from each other, but can classify them according to their functions. बघा, जीवावरणात अनेक प्रकारच्या परिसंस्था कार्यान्वित आहेत हे आपल्याला माहिती आहे. अनेक प्रकारच्या का इकोसिस्टम्स आहेत आणि त्या कार्यही करत असतातच. त्यामुळं ह्या ज्या इकोसिस्टम्स आहेत ह्या खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असल्या, प्रत्येक इकोसिस्टमचं काम हे वेगवेगळ्या प्रकारे चालू असतं, तिचं एक स्वतःचं वैशिष्ट्य असतं. परंतु असं जरी असलं तरी आपल्याला सगळ्यात जास्त महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, या इकोसिस्टम्स जरी इंडिपेंडंट असल्या, त्या वेगळ्या असल्या तरीसुद्धा त्या एकमेकांशी लिंक्ड आहेत, कनेक्ट आहेत. मग त्या डायरेक्टली कनेक्टेड असतील किंवा इनडायरेक्टली कनेक्टेड असतील, परंतु एकमेकांशी सगळ्या आपल्या सजीवांचं, पृथ्वीवरील प्रत्येक घटकांचं एकमेकांशी हे नातं एक प्रकारे अप्रत्यक्षात किंवा प्रत्यक्षात बांधलेलं असतं. आणि त्यामुळे आपण कुठल्याच क्लॉजेसवरती, कुठल्याही निष्कर्षांवरती या इकोसिस्टम्सला वेगळं करू शकणार नाही. म्हणूनच वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार यांच्या कार्यप्रणाली वेगवेगळ्या आहेत, पण परिसंस्थेचे जे काही घटक पडतात ते आपण मात्र आता आज समजून घेणार आहोत. तत्पूर्वी लुकिंग बॅक म्हणजे मागे वळून पाहूया.
New words are created with the development in science. Same is the case with the word ecosystem. How can we describe the interrelationship between physical and biological factors in one word? In nineteen thirty, this question was asked to a scientist, Ray Clapham. Ecosystem was his answer. His colleague A G Tansley used this word in nineteen thirty-five. Biotic community is another name for ecosystem. बघा काय झालं होतं, म्हणजे विज्ञानाची प्रगती झाली, अनेक शब्दांची निर्मिती झाली आपल्याला माहिती आहे, आणि तशाच प्रकारे इकोसिस्टीम या शब्दाचं पण आहे, ते आपण जाणून घेऊया. इकोसिस्टीम म्हणजे परिसंस्था, हे मराठीत रूपांतर आहे. एकोणावीसशे तीस साली ज्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगितलं जात आहे, नाईन्टीन थर्टीमध्ये काय झालं होतं बघा, की पर्यावरण पर्यावरणाच्या भौतिक आणि जीवशास्त्रीय घटकांचा एकमेकांशी काही संबंध आहे का, हा विचार एका शब्दात आपल्याला मांडायचा आहे तर तो कसा मांडता येईल, आणि या प्रश्नाचं उत्तर रॉय क्लॅफॉर्म या शास्त्रज्ञाला विचारलं गेलं होतं. त्याने काय उत्तर दिलं असावं या प्रश्नावर? त्याचं उत्तर होतं इकोसिस्टीम. ओके, आणि हा शब्द पुढे ए जी टान्सले, हा कोण होता बरं ए जी टान्सले, या ठिकाणी नाव दिलंय त्याचं, हा हा रे क्लॅफॉर्मचा सहकारी होता. मग त्याने काय केलं, एकोणावीसशे पस्तीस साली बायोटिक कम्युनिटी म्हणजे इकोसिस्टीमला एक जैविक समुदाय, म्हणजे हा एक वेगळ्या समुदायांचा एकत्रितपणे आहे संस्था ही मोठी, म्हणून एक बायोटिक कम्युनिटी, जशी आपल्या सर्व माणसांची वेगवेगळी कम्युनिटी एकत्र राहते तसं बायोटिक कम्युनिटी असं नाव त्याने दिलं होतं. चला आता पुढे जाऊया. In other in some other regions on earth a large area has same climate and abiotic factors. The living organisms in those area are also similar, so a specific ecosystem develops in a vast area. Such large ecosystems are called biomes. These biomes contain many small ecosystems. Earth itself is a very sorry a vast ecosystem. Two types of biomes are found on the earth. Number one, land biomes and number two, aquatic biomes. बघा आता मजेशीर आहे, पृथ्वीवर काही भागांमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या क्षेत्रातील हवामान आणि अजैविक घटक हे साधारण सारखे असू शकतात. आता त्या त्या भागात राहणाऱ्या सजीवांमध्ये सारखेपणा आढळतो, पण वेगवेगळ्या भागांमध्ये राहणारे जे सजीव आहेत, म्हणजे हिमाचल प्रदेशमधले सजीव आणि अहमदनगरमधले सजीव, तर यांच्यामध्ये तुम्हाला वेगळा फरक जाणवणार आहे. वाळवंटातले आणि बर्फाळ प्रदेशातले सजीव यांच्यात तुम्हाला वेगळेपणा आढळणार आहे त्यांच्या राहणीमानामध्ये, सजीवांच्या शरीररचनेमध्ये. म्हणून एका विशिष्ट स्वरूपाची परिसंस्था बऱ्याच मोठ्या क्षेत्रात तयार होत असते, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि या सगळ्या मोठ्या मोठ्या परिसंस्थांना एक नाव सायंटिफिकली दिलं गेलंय या वास्ट एरियाजला biomes.
Biomes असं त्यांना नाव दिलंय. आता bioms काय असतं तर छोट्या छोट्या परिसंस्थांचा समावेश झालेला असतो. Bioms काय झालेला असतो? खूप अनेक छोट्या छोट्या छोटे छोटे परिसंस्थांचा समावेश. पृथ्वी ही एक खूप मोठी परिसंस्था आहे आणि पृथ्वीवरती दोन प्रकारच्या bioms आढळतात. किती प्रकारच्या? दोन. त्यातला एक आहे लँड bioms आणि एक आहे ॲक्वेटिक bioms. म्हणजेच काय, हे सगळे कशाचे प्रकार आहेत? हे दोन्ही पण बायोम्सचे. या दोन प्रकारच्या bioms आपल्याला कुठे आढळतात? बरोबर आहे, पृथ्वीवरती या दोन प्रकारच्या bioms आपल्याला आढळतात. लँड biomes म्हणजे भूपरिसंस्था आणि ॲक्वेटिक biomes म्हणजे जलपरिसंस्था. तर आता नेक्स्ट हा ह्या व्हिडिओमध्ये आपण हे जाणून घेतलं की नेमक्या परिसंस्था कशा असतात आणि त्याच्या बाबतीत हे इकोसिस्टम्स वगैरे हे शब्द कसे लागू झाले, शास्त्रज्ञांनी ते कसे काढले आणि इकोसिस्टम म्हणजे नेमकं काय असावं, त्याच्यात कोण कोण इन्क्लुडेड आहे. नेक्स्ट व्हिडिओ पार्टमध्ये आपण पाहणार आहोत की लँड bioms काय काय आणखी वेगळे सब टाइप्स येतात का, लँड biomes म्हणजे नेमकं काय, भूपरिसंस्था म्हणजे काय, ॲक्वेटिक biomes म्हणजे नेमकं काय, तर हे आपण पाहणार आहोत. आजचा पॉईंट, आजचा टॉपिक तुम्हाला नक्कीच कळाला असेल. कळाला नसेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा नक्की बघा. काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात तुमच्यासारख्या छान छान विद्यार्थ्यांसोबत आपल्या पुढच्या नेक्स्ट टॉपिकमध्ये, लँड बायोम्समध्ये. तोपर्यंत गुड बाय.